श्रीगुरुचरित्र 🌺अध्याय : सोळावा. गुरुभक्त अरुणी, वेद आणि उपमन्यू. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, वैजनाथ क्षेत्री अंबाभवानी नावाचे एक मनोहर स्थान आहे. तेथे श्री गुरूंनी वर्षभर वास्तव्य केले. त्यांचे सर्व शिष्य यात्रेला गेल्यानंतर मी स्वतः त्याच्या सेवेसाठी राहिलो होतो. श्री गुरूंकडे एके दिवशी एक ब्राह्मण साधक आला व म्हणाला, स्वामी, मी खूप साधना केली पण आत्मज्ञान झाले नाही, म्हणून मनशांती नाही. मला कृपया मार्ग दाखवा. माझे गुरु निष्ठुर आहेत, मला त्यांनी ज्ञान दिले नाही, मात्र कष्टवून घेतले, म्हणून मी रागाने त्यांचा त्याग करून आलो आहे. श्री गुरु तेव्हा म्हणाले, अरे ब्राह्मणा, गुरुचा त्याग म्हणजे आत्मघात. माझ्या दृष्टीने तू गुरुद्रोही आहेस. गुरुला सर्व भावे जो शरण जातो, गुरु आज्ञेचे तत्परतेने पालन करतो, त्या शिष्याला ज्ञान, सिद्धी, देवांचे आशीर्वाद अशा सर्व गोष्टी अनायासे प्राप्त होतात. तुला मी आदर्श गुरुभक्तीचे एक उदाहरण सांगतो, ऐक. द्वापार युगात द्वारकेत धौम्य नावाचे ऋषी राहत होते. त्यांचे अनेक शिष्य होते. अरुणी, वेद आणि उपमन्यू हे त्यांच्यापैकीच तिघे. धौम्य आपल्या शिष्यांची नेहमीच परीक्षा घेऊन कसोटीला उतरलेल्या शिष्यांवर तत्काळ कृपा करत. धौम्यांनी एके दिवशी अरुणीला शेताला पाणी देण्यास सांगितले. अरुणी शेतावर गेला. जवळच एक कालवा वाहत होता. मोठ्या शेताला पाणी द्यायचे तर त्याचा प्रवाह बंधाऱ्याने अडविणे आवश्यक होते. अरुणीचे जागा निवडली आणि शिळा टाकून बंधारा घालण्याचा प्रयत्न करू लागला, पण पाण्याच्या लोटामुळे बंधारा टिकेना. तेव्हा प्राण गेले तरी चालतील, पण शेताला पाणी द्यायचेच असा निश्चय करून तो बंधाऱ्याचा जो भाग प्रवाहापुढे टिकत नव्हता तेथे स्वतःच आडवा पडला. हा प्रयत्न सफल झाला. प्रवाह अडला व शेताला पाणी मिळाले. तो रात्र झाली तरी परतला नाही. तेव्हा चिंतामग्न धौम्य मशालींच्या उजेडात त्याला शोधण्यासाठी आले. शेताला पाणी मिळालेले पाहून त्यांना समाधान वाटले, पण अरुणी कोठे दिसेना. त्यांनी हाका मारल्या. तेव्हा अरुणी प्रवाहातून बाहेर आला. थंडीने तो गारठून गेला होता, पण त्याच्या मुखावर कर्तव्यपूर्तीचे समाधान होते. धौम्यांच्या सर्व प्रकार लक्षात आला. प्राणांचीही गुरुकार्यासाठी पर्वा न करणाऱ्या अरुणीला त्यांनी वात्सल्याने जवळ घेतले व आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्यांच्या आशीर्वादाने तो तत्काळ महाज्ञानी झाला.
वेदाला धौम्यानी त्या शेतातील साळीच्या पिकाची राखण करण्यास सांगितले. त्याने पीक तयार झाल्यावर कापणी व झोडपणी करून खळ्यात धान्याची रास तयार केली. मग तो आश्रमात आला. त्याला धौम्यांनी रेडा जुंपलेला एक गाडा दिसला. तो घेऊन तो शेतात गेला. त्यात दोन खंडी साळी भरली व आश्रमाकडे निघाला. परंतु रेड्याला गाढा ओढवेना. मग जोखडात मान अडकवून वेद गाडा ओढू लागला. मार्गात रेडा चिखलात रुतला. वेदाने त्याला सोडले. गाडा महत्प्रयासाने बाहेर काढला. रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला आणि खांद्याचा आधार देऊन तो गाडा कसाबसा ओढत आश्रमात आणला. धावत जाऊन धौम्यांनी त्याच्या गळ्याभोवती आवळलेला फास सोडविला. त्याचा घाम स्वहस्ते पुसला. त्याच्या भक्तीने प्रसन्न झालेल्या धौम्यांनी त्यालाही वरदान देऊन वेदशास्त्र संपन्न व महाज्ञानी केले. धौम्यांची गुरे उपमन्यू राखायचा. अति खाण्याने त्याच्या बुद्धीला जडत्व येऊन त्याची विद्याभ्यासात प्रगती होणार नाही म्हणून आश्रमातून त्याला मोजकेच अन्न दिले जायचे. मग तो भूक भागविण्यासाठी भिक्षा मागायचा. धौम्यांना ही गोष्ट कळताच त्यांनी ती भिक्षा आश्रमात आणून देण्यास सांगितले. तो मग दोनदा भिक्षा मागू लागला. तीही धौम्यांनी आश्रमात देण्यास सांगितली. तो मग पिताना गाईच्या आचळातून जो अतिरिक्त पान्हा वाहायचा ते दूध पिऊन भूक भागवू लागला. त्यालाही धौम्याने प्रतिबंध केला. त्याने एकदा रुईच्या झाडातून ओघळणारा चीकच द्रोणात गोळा करून दूध समजून प्राशन केला. चिकाचा काही अंश डोळ्यात गेल्याने त्यास अंधत्व आले. रानामध्ये तो चाचपडत हिंडू लागला. तेथे अडखळून एका आडात पडला. आता गुरे वासरे हरवतील या चिंतेने रडू लागला. धौम्याने रात्री शोध घेऊन त्याला शोधून काढले. त्यांना उपमन्यूने सर्व प्रकार सांगितला. धौम्याने त्याला अश्विनी कुमारांचे स्मरण करण्यास सांगितले. उपमन्यूला त्यांच्या कृपेने पुन्हा दृष्टी आली. तो आडातून बाहेर आला. उपमन्यू अत्यंत प्रामाणिक व भोळा होता. भागविण्यासाठी अन्य पर्याय शोधले, परंतु गुरु आज्ञेचे कधीही उल्लंघन केले नाही. त्यामुळे प्रसन्न झालेल्या धौम्यांनी त्यालाही ज्ञान संपन्न केले. उपमन्यूची खूप कीर्ती झाली. श्री गुरु म्हणाले, हे ब्राह्मणा, विनम्र भाव आणि पराकोटीची श्रद्धा असणाऱ्यांना गुरुकृपेचे लवकर प्रचिती येते, परंतु तुझ्यासारख्या अधमाला शेवटी नरकच प्राप्त होणार. तो ब्राह्मण पश्चातापाने प्राणत्यागास उद्भुक्त झाला. श्री गुरूंनी त्यांचा मनोभाव जाणून त्यांचे सांत्वन केले. त्याच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून त्याला सज्ञान केले. मग श्री गुरूंच्या आज्ञेने त्याने त्याच्या गुरूंची क्षमा मागितली आणि निर्मळ भावाने त्यांची सेवा करू लागला. श्री गुरूंनी त्यानंतर कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेल्या भिल्लवाडी गावी वास्तव्य केले. या ठिकाणी अध्याय 16वा समाप्त. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. नाना स्वारी, नानी स्वारी, आप्पा स्वारी, माई स्वारी, दादा स्वारी, स्वरूपाताई स्वारी, अधिष्ठान स्वारी. जय जय रघुवीर समर्थ.